आता मरावं का जगावं हे आम्हाला काही सुधारणा गेले. काय तुम्हीच करा सरकार, आता आम्हाला जगण्याचा काही धीरावा नाही बघा आता.
फाशी घेऊन मरणार आहोत. दोन पोरी आहेत, त्याला रुपया उरना गेले. आमदारावाला खासदाराला लाख लाख 2-2 लाख पगार येत नसता फाशी घेऊन मरणार आहोत मी. हो का बघा.
तळ्यात पडताव.
देऊ वाटलं द्या, नाही तर न द्या, नाहीतर तुमची मदत बी नका. आम्ही असे बी मरलेला आहोत, तसे बी मरलेला आहोत.
हे बाबा म्हणतात की आता आत्महत्या करण्याची वेळ आहे बाबा.
रोजगार करून ह्या शेताला घातला. सरकार कालपासून मला प्राकलेल्या फाशी घेऊन मरणार आहोत. दोन पोरी आहेत, 10 वर्षाच्या शेताने काम करून लागवड शेतात घालला, रुपया उरना गेले. आणि आमदारावाला खासदाराला लाख लाख 2-2 लाख पगार येत आणि शेतकऱ्याचे मतदान घेतात. रोजगार करून खात बी घातला, काढलेलं सोयाबीन वाहून गेले. 4 दिवसात 4-5 लाख रुपये दिलं तर बरे, नसता फाशी घेऊन मारणार आहोत मी. हो का बघा.
पाण्यानं सगळं पार शेती हाय तेवढी नाहीसं झाली आहे. आता ह्याची न्याय तुम्हीच करा सरकार. आता आम्हाला जगण्याचा काही धीरावा नाही बघा. आता आज जगिलो जगताव, नाही म्हणलो तर जाऊन तळ्यात पडताव. असं आम्हाला इतका त्रास आला आहे की आता मरावं का जगावं हे आम्हाला काही सुधारणा.
लक्ष्मण पंढरी खटके, देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. हे काही बघा, हे बघा, हे काय आमच्या शेतात पाणी. आता आम्ही जगाव कसं, जगाव कसं सांगा तुम्हीच आता, जगाव कसं? का राहिले आमच्या पैसे आता? जनावर नदीच्या पलीकडे, आम्ही नदीच्या अलीकड. खायला काहीच नाही जनावराला, जनावर सगळं उपाशी. आणि हे काही बघा शेतात पाणी, कुठली वैरण घेऊन घालावं आम्ही आता? जनावराचे परेशानी आहे. आता तुम्ही 8,000 आणि 4,000 आणि 2,000 देऊन आम्हाला काहीच पुरना. देऊ वाटलं द्या, नाही तर न द्या. पण हे काय आमचे पोराडगे करणार तुम्ही? हो का, विनंती आहे तुम्हाला, आमच्यासाठी काही मदत करायची असेल तर भरघोस करा, नाहीतर तुमची मदत बी नका. आम्ही असे बी मरलेला आहोत, तसे बी मरलेला आहोत.
तिसऱ्यांदा हे पाणी आलेलं आहे शेतामध्ये, अतोनात नुकसान झालेलं आहे. सरकार म्हणतं हेक्टरी 2 हेक्टरचं अनुदान देतो. इथं कमीत कमी आमची 30 एकर जमीन असून 20 एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. काय महत्त्व आहे त्या गोष्टीला 2 हेक्टरचं घेऊन? आम्ही जगावं कसं, राहावं कसं, मरावं कसं, हेच कळणार झाले आम्हाला.
बाबा, तुम्ही धीर धरा, लढायचं आपल्याला, रडायचं नाही. माझी विनंती आहे शेतकऱ्याला. हे बाबा म्हणतात की आता आत्महत्या करण्याची वेळ आहे. बाबा, आपल्याला लढायचं आहे.
लढायचं.
तुमच्यासारख्या माणसांना आम्हाला साथ हवे.
बरं, बरं.
तुमची खंबीर साथ या ठिकाणी आहे, तुम्हाला हवे.
करा, करा.
तुम्ही सरकारला, अनेक सरकारला उलटं पाडायचं काम केलात.
करा साहेब.
तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही देखील त्या सरकारला उलटं पाडायचं काम तुमच्या सहकार्याने करूया.
करा.
रडायचं नाही आपण आता, आपल्याला लढायचं आहे. सरकारला माझी विनंती आहे, शेतकऱ्याचं केविलवाणे बघा तुम्ही, शेतकरी आज मरणाच्या तावडीत जात आहेत, त्यांनी जगावं का मरावं असा प्रश्न शेतकऱ्याला पडलाय. 80 वर्षाचे आजोबा डोळ्याला पाणी आणतायत. शेतकरी तुमच्या अक्कल असेल सरकारमध्ये, त्यांच्यामध्ये काही संवेदना असतील तर सरकारने या शेतकऱ्याच्या भावना ओळखून घ्याव्यात. आमची विनंती आहे सरकारला.
80 वर्षाचा म्हातारा शेतकरी आमचा आज डोळ्यात पाणी आणताय. त्याच्या कधी डोळ्यात पाणी राहत नाही. खळावर गेलं तर एक एक क्विंटल ज्वारी त्यांनी फुकट देतात. त्या शेतकऱ्या डोळ्यात आज पाणी येत आहे. सरकारला माझी विनंती आहे, याच्या डोळ्यातल्या पाण्यात तुम्हाला पाप लागेल. यांना न्याय देण्याचं काम सरकारने करावं, ही विनंती मी सरकारला करतो.